नमस्कार. गेल्या काही वर्षांमध्ये जर आपण बघायला गेलो तर सर्वसामान्य माणसांमधला संवाद हरवत चाललेला आहे. संवाद आणि संवेदना यातला स निघून चाललेला आहे आणि वाद आणि वेदना या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत. आणि त्यामुळेच आजच्या जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर तो एकमेकांशी असलेला संवाद. आज आपण बघतो बऱ्याचदा आपण मोबाईलमध्ये शिरून बसलेलो असतो, बऱ्याचदा टी व्ही समोर बघून बसलेलो असतो, परंतु माणसाचा माणसाशी संवाद हा राहिलेलाच नाही आहे आणि त्याचा थेट परिणाम हा आपल्या रिलेशनशिपवर होऊ लागलेला आहे. आपण बघत असतो बऱ्याचदा नवरा बायकोमध्ये पट त्यांना कुठल्याही प्रकारे एकमेकांचं पटत नाही. पॅरेंट्समध्ये आणि त्यांच्या मुलांमध्ये आपल्याला बऱ्याचदा संवादाचा अभाव दिसून येतो आणि ह्या गोष्टी खूप दूरवर निघून जातात. नातेवाईकांमध्ये संवाद दिसून येत नाही. ऑफिसेसमध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये संवाद दिसून येत नाही. या सगळ्याचा परिणाम जो असतो हा अल्टिमेटली आपल्या क्रयशक्तीवर होत असतो आणि आपल्या एकंदरीतच जे आपल्याकडनं काम चांगलं होऊ शकतं त्यामध्ये होऊ शकत नाही. तर याचा कुठेतरी ज्योतिषाशी संबंध आहे का? याचा कुठेतरी ग्रह, कुंडली, नक्षत्र या सगळ्याशी संबंध आहे का? या सगळ्यावर बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्यावर आहेत नीता पलानीजी. मॅडम, Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक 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 स्वागत. नीता पलानी या अनेक वर्ष याच विषयांवर काम करतायत. एकमेकांचे रिलेशनशिप चांगले असावे त्या दृष्टिकोनातून त्या सल्ला देतात, ज्योतिषाच्या माध्यमातून सल्ला देतात. इतरही त्या ॲस्ट्रो काउन्सिलर आहेत, त्या अनेक प्रकारच्या अशा विद्यांमध्ये पारंगत आहेत, त्या त्यांनी अनेक सर्टिफिकेट्स घेतलेले आहेत. या सगळ्या रिलेशनशिप आणि ज्योतिष या विषयावर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, काय होत चाललेलं आहे, जसं मी म्हटलं की संवाद आणि संवेदना याच्यातला स निघून चाललेला आहे आणि वाद आणि वेदना या गोष्टी राहिलेल्या आहेत.
करेक्ट. बरोबर.
काय तुम्ही एवढी वर्ष प्रॅक्टिस करत आहात, काय तुम्हाला काय लक्षात येत आहे?
सगळ्यात पहिलं लक्षात हे येते की लोकं जेव्हा अ, लग्न होतं आपल्या, आपण मराठी संस्कृतीचं अ, घेऊया, तर पहिलं काय करतात की नाव चेंज करतात.
हम्म हम्म हम्म
ओके ना, नाव चेंज करणं म्हणजे त्यांच्या अ, ज्या अं, ज्या पुरुषाचं नाव, एखाद्याचं नाव, चला तुमचं नितीन, मी अ, नितीनचं नाव, तर बायकोचं नाव दुसरं काही असलं तर तो पण स्वतःच्या व्हायब्रेशनवर आणायसाठी तो बायकोचं नाव समजा नम्रता ठेवतो.
हम्म हम्म हम्म
नितीन हा मंगळ राशीचं नाव, वृश्चिक राशीचं नाव.
हम्म
जेव्हा एखादी सौम्य किंवा अ, काम लेडी, तिचं नाव असेल प्राजक्ता किंवा अं, अं, काही चेतना, पण ती जेव्हा येते नितीनच्या व्हायब्रेशनवर, मग तिचं पण एक नावाचं खूप एक हे असतं, पॉवर असतं आणि एक व्हायब्रेशन असतं.
हम्म हं. हं. पॉवर असतो. हं.
आपल्याला जेवढ्या वेळी ते नाव आपल्याला म्हणजे कोणी बोलवतं किंवा आपलं नाव जेव्हा येतं तेव्हा ते व्हायब्रेशन्स तसे वाढतात.
हं.
जेव्हा नितीन नम्रताशी संवाद सा साधणार तर नितीनच्या लेवलवरच नम्रता संवाद साधणार आणि ती पण त्याच मंगळच्या राशीची होते.
हं. हं.
अँड Then we expect की आपली बायको आपल्याशी, म्हणजे आपण इंडियन मेंटॅलिटीचे आहोत, तर आपली बायको आपल्याशी एकदम म्हणजे बायकोसारखी वागावी.
हं. हं.
पण then she has one personality also ना.
हं. हं.
त्या पर्सनॅलिटीला आपणच हलवलं, त्या पर्सनॅलिटीला प्राजक्ताहून किंवा चेतनाहून आम्हीच तिला नम्रता केलं.
हं. हं.
नावाचं असं व्हायब्रेशन्स पोचतो की मग मग दोन मंगळ राशीचे उभे आहेत, not Chetana or Prajakta, she is Namrata with that power.
हं. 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 हं.
आणि मग वाद होतात, मग तिला वाटतं मी पण काहीतरी आहे आणि त्यामुळे मग स्पेस पाहिजे, मग माझा काय म्हणतात माझं पण बोलणं हे आहे, इगो.
हं. हं. इगो.
इगो ना ॲक्च्युली स्लोली एंटर होतो. हे पहिलं अरे बघ हा असाच करतो, किंवा तुम्हाला वाटतं ही काय बरोबर होती बरोबर, आता काय झालं हिला.
हं. हं.
That is one type of thing that comes up.
हं.
आणि मग the problem start रिलेशनशिपमध्ये, that is husband wife. मुलांमध्ये पण आपण एखाद्याचं नाव असतं राधा आणि तिला आपण ए बिट्टू ए बिट्टू असं बोलवलं.
हं. हं.
<clears throat> Radha is शुक्र का नाम, शुक्र सगळ्यांसंगती मिळून बेसळून असतं.
हं. हां.
पण बिट्टू हा गुरुचं नाव झाला, तो स्वतःला खूप शहाणा समजतो.
हं. हं.
गुरुची नावाचं, कारण तो हुशार असतोच, ओके, त्यांनी ते फरक पडतो.
हं.
सो इवन माझं एक सजेशन आहे, जर तुमचं जे पण नाव आहे त्याच्या संगती फ्रेंडली नाव असलं पाहिजे किंवा तेच टाईपाचं, जसं नितीनचं नील्या बोलवलं तर चालेल, हा नित्या पण चालेल.
हं. हं. नित्य.
मग मी जस्ट म्हणते कोण कोण असं एकदम, पण एकदमच वेगळं घेतात ना
हां, हां. हां. तर नीता पलानी या ठाणे शहरामध्ये कार्यरत आहेत. वसंत विहारमध्ये त्यांचं कार्यालय आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही या स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्यांच्याशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. म्हणणं आहे की जे पेटनेम असतं,
पेट नेम, ते पण त्याच्या राशीशी.
कारण आता माझ्या मुलाचं नाव आहे आदित्य आणि बऱ्याचदा मी त्याला चिनू म्हणतो.
हां हा चाल तर हा तर आदित्य इज मेष राशी किंवा मंगळची राशी, चिनू इज गुरुची राशी, तर गुरुमंगल तो एक मस्त आहे, चलतंय, ओके.
हां. राईट, बरोबर. हां. हं, हं.
पण आता समजा मी माझ्यावरनं सांग, माझं नाव नीता आहे, मला शान माझं पेटनेम आहे, एकदमच उलटं ना, म्हणजे लग्नाच्या अगोदर मला शान म्हणजे शनीची राशी झाली.
हं, हं. हं, हं. बरं. हं. हं.
If you see after marriage I have been become very very progressive, मी खूप वाढले म्हणजे प्रोग्रेसिव्हली सक्सेसफुल एव्हरीथिंग.
हं. हं. हं.
कारण मंगळला शनीची राशी is there विरुद्ध रास, तो पर्सनॅलिटी दाबलेली असते तेव्हा.
बरोबर. ओके.
अँड आता लग्नानंतर मला लग्नाच्या अगोदर कोणीही नीता नाही बोलवायचं शाळेत, ओके, because जे रोल बघतात तेव्हा, नाहीतर सगळे शानच बोलवायचे मला माझ्या माय पेटनेमच्या.
हं.
पण नवऱ्याने नीता नीता चालू केला, त्याला थोडं भारी पडत असणार, पण नीता आली बाहेर.
हं.
So this is the difference that ते शांतच असतात.
ते बिचारे शांत असतात त्यामुळे एकदम.
ते त्यांचंच त्यांचं नाव पलानी आहे, म्हणजे आम्ही साऊथ इंडियनच्या हिशेबाने पलानी आहे.
<chuckles> हां. हां. हां.
पलानी इज बुद्ध का राशी, बुद्ध का राशी सबके साथ मिल मिलके रहता है.
हं. हं. बरोबर.
That is the बुद्धाची ती ही असते.
करेक्ट.
ओके, तर तर त्यांनी पाहिलं की ही अशी म्हणजे उडनेवाली, तो okay, he is okay with that.
हं.
He is the one who's pushed me and allowed the certification also for me in this.
Right, right, right.
तर तसं डिफरन्स होतं सर त्याच्यात.
ओके. मला मला सांगा, म्हणजे तुम्ही आता असं सजेस्ट करताय का, की अ, जे आपण पेट नेम ठेवतो किंवा लाडाचं नाव ठेवतो, हे नाव ठेवायचंच नाही किंवा ठेवलं तर ते पण
हो, त्याच्या संगती व्हायब्रेशन झालं पाहिजे.
अच्छा.
हां, म्हणजे सूर्याचं तुम्ही सूर्याचं नाव समजा एखाद्याचं नाव आहे ट वरनं काय नाव, टिंकू आहे समजा पेटनेम, पण ॲक्च्युअलमध्ये त्याचं नाव अक्षय आहे, चालेल.
हां. हं. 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 हं.
सूर्य आणि मंगळ दोस्त आहे, पण समजा त्याचं नाव समीर आहे आणि त्याला टिंकू बोलवलं तर तुम्ही ॲक्च्युली एक दुसऱ्याशी वाद, म्हणजे वडील आणि मुलांसंगती एक छत्तीस का आकडा आप ही निर्माण कर रहे हो.
हं. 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 तर नीता पलानी या ठाणे शहरामध्ये कार्यरत आहेत. वसंत विहारमध्ये त्यांचं कार्यालय आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही या स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्यांच्याशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपण बऱ्याचदा असं ब म्हणत असतो, बघत असतो की लग्नामध्ये नाव बदलण्याची पद्धत असते.
हम्म. हम्म.
ओके. मग एक लग्नाच्या आधीचं जे एक नाव असतं, विशेषतः स्त्रियांचेच नाव बदलले जातात.
स्त्रियांचे, हो,
म्हणजे लग्नामध्ये असं म्हटलं जातं की नवरा बायकोचं नाव ठेवतो आणि त्यानंतर आयुष्यभर बायको नवऱ्याला नाव ठेवते.
बरोबर. ते सो व्हायब्रेशन्स मिळवायच्या जागी they are actually getting cut off.
<chuckles> बरोबर आहे. सो <laughs> हां. Exactly. तर पण मग हे लग्नानंतर नाव बदलायचं किंवा नाही बदलायचं किंवा ते बदलताना ज्योतिषाचं किंवा कुंडली बघितलं करायला पाहिजे.
कुंडली बघून करा, ते जरूर बघितलं पाहिजे.
हां. कारण होतं कसं की बऱ्याचदा आता एखादा सपोज रोहन नावाचा मुलगा असेल तर तो काय करतो, त्याच्या बायकोचं नाव रोहिणी ठेवून देतो.
हम्म. हं. मग ओव्हर केअरफ्री होऊन जातात.
पण त्याचं असं चालतं का? म्हणजे तिची हां.
सी, सो रोहन जर आपण कसं म्हणतो ऑपोजिट्स अट्रॅक्ट, म्हणजे ऑपोजिट्स म्हणजे काय की हा जरासा केअरलेस असला तर ती थोडीशी माइंडफुल असली पाहिजे, किंवा तो जरासा स्ट्रिक्ट असला तर ही थोडी थंड असली पाहिजे.
हां. हां. हं. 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 हं.
That is The way जोड्या जमतात की नाही.
हं. हं, हं, हं.
पण जर दोघंही केअरफ्री, मग मुलं गेली वाटेला, तसंच होणार ना.
हं. हं. हं.
म्हणजे शुक्राची राशी दोन असली, they are very space givers. शुक्र जे राशी आहे ना, स्पेस गिवर्स, मजा करो तुम, तुम मजे में मजे में, तुम मजे में मजे में रहो.
हं.
अरे मजे में रहेगी फिर आगे का जिंदगी कैसे जाएगा?
हं.
I am talking about a couple.
हं. हं, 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 हं.
You have to know that a couple has to have responsibilities when you get married.
हं. हं.
आजकाल ते जरासं विलीन होत चालले लग्नाचा जो कॉन्सेप्ट.
हं. हं.
हां, but when you are married एक जिम्मेदारी आया, एक रिस्पॉन्सिबिलिटी, कमिटमेंट आया.
हं. हं.
कमिटमेंट दोनों में नहीं रहेगा ना, मग ओव्हर स्पेस हो जाता है and everyone goes into space.
तर नीता पलानी या ठाणे शहरामध्ये कार्यरत आहेत. वसंत विहारमध्ये त्यांचं कार्यालय आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही या स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्यांच्याशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पण मग हाच रूल जो आहे हा आई वडील आणि मुलांच्या बाबतीत सुद्धा लागू होतो का?
च्या मध्येच तेच म्हटलं ना, जर आता समजा कूल, ते म्हणतात ना, my father and mother is cool, आजकाल मुलांना पाहिजे थोडा कूल राहा म्हणून.
हं. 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 हं.
त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना किती कूल ठेवलंय किंवा तुम्ही स्वतः किती कूल आहे.
हं. हं.
समजा एक स्ट्रिक्ट फादर, जसं आपल्या इंडियन मेंटॅलिटीमध्ये strict father is a very common thing, okay.
हं.
पण तो फादर अनसंग हिरो, तो किती आपल्या मुलांना एक स्टेबिलिटीला आणायला तो झडतो आणि त्याच्यामुळे त्यांनी स्वतःची खूप वस्तू दाबून ठेवलेली असतात.
हं. हं. हं.
त्याच्यात त्याची जर त्यांनी त्याच्या मुलाचं नाव विरुद्ध, आपण जसं विरुद्ध आहार असतो तसं विरुद्ध राशीमध्ये पण ठेवलं.
हं. हं.
समजा जसं मी सांगितलं, राजाचं राजेंद्रचं हे जे आहे ते टिंकू ठेवलं, तर तुम्ही शुक्र आणि सूर्याला संगती आणताय.
हं. हं.
एक तर शुक्राने नाही केलेली जी म्हणजे मिस्टेक्स, तो स्केपगोटिंग होतोय, मग तो नेहमी फादरला ब्लेम करतो आणि त्याच्यामुळे रिलेशनशिप्स
हं. हं. तर नीता पलानी या ठाणे शहरामध्ये कार्यरत आहेत. वसंत विहारमध्ये त्यांचं कार्यालय आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही या स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्यांच्याशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता ना तुम्ही म्हणालात ना की ह्याच्यावरनं तर आता मग ते बऱ्याचदा नावावरनं, नावाच्या आधी आता आपण बघितलं टी व्हीवर की नावाच्या आधी के लावतात, एस लावतात, हे लावतात, त्याच्याने किती परिणाम होतो मग?
नाही. नो सर, मी मी स मी खूप हिंदुस्थानी आहे त्याच्या मामल्यात.
हं. हं. हं.
तर न्यूमरॉलॉजी किंवा हे सगळं जे नेम अक्षर, तर आता तुम्ही के लावता, ठीक आहे, किंवा क्षितिज, हां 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 समजा की क्षितिज, क्षितिजला आपण जर स्पेल केलं तर K S H A, correct आहे.
हं. म्हणजे मी एक उदाहरणादाखल हां. हां. हं.
पण तेच आपण आपलं क्ष क्ष येतं, क्ष, परत शनी आला, समजलं.
हं, हं. बरोबर.
तर how will हे कसं तुम्ही हे करून आणणार न्यूमरॉलॉजी? के वगैरे लावणं किंवा एक्स्ट्रा एक लेटर घेणं हे पूर्ण इंग्लिशमध्येच येतं. कोणी कोणी न्यू न्यूमरॉलॉजिस्टला विचारा, आपल्या मराठीमध्ये अक्षरांना नंबर आहे का किंवा व्हॅल्यू आहे का, गुजरातीमध्ये आहे का, तमिळमध्ये आहे का?
हं. हं. बरोबर.
नाही आहे.
हं.
मग that is like useless for doing it in Hindustan.
हं.
Okay, I understand that the world stage is open for business for everyone, but finally everyone is coming back to India.
हं.
हे याद रखो.
ओके.
तो Indian astrology is ultimate, त्याला काहीच तोड नाही.
Right.
तर I will not suggest नंबरिंगचं. Numerology is very important, पण त्याच्यासाठी एक वेगळा म्हणजे त्याला एक वेगळा डायरेक्शन आहे आणि ते नावावर न घेणं.
हां.
तो you go through your Indian कुंडली के हिसाब से ही जाओ. कभी कभी कुंडली नहीं होता है किसी के पास, तो तुम फ्रेंडली नेम्स पे जाओ ना.
हं.
जैसे प स, म्हणजे जैसे बुध और शनि बेस्ट फ्रेंड्स है, तो वो राशि को मैच करेगा.
हं. बरोबर.
पर तुम एकदम मतलब शनि और मंगल को साथ में करेगा तो एकदम से क्या बोलते हैं वो मोहम्मद अली और दारा सिंह का फाइट हो जाता है ना, फिर नहीं चाहिए वो.
बरोबर, बरोबर. तर नीता पलानी या ठाणे शहरामध्ये कार्यरत आहेत. वसंत विहारमध्ये त्यांचं कार्यालय आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही या स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्यांच्याशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांचा सल्ला घेऊ शकता. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता आपण ना एक अशी पाच सहा नावं घेऊया. ओके, त्याला कुठली नावं मॅच होतात आपण हे करूया.
मॅच होणार.
सगळ्यात पहिले अ पासून सुरुवात करूया.
तो अ ल ई वो अ, ये होता है अपना मेष राशि का होता है, उसको सूर्य का राशि का चलेगा, उसको वो खुद मंगल का राशि और उसको गुरु का राशि का चलेगा.
हम्म. ओके. हम्म. ओके. Right, right.
तर त्याच्यात अ, सूर्याची ट आणि अ, म हे दोन्ही चालेल.
हं. ओके. ब, ब.
ओके, तर आणि ब पण चालेल, च पण चालेल, ड पण चालेल.
हां. राईट, राईट, राईट. ब साठी कोण? ब ब ब वर्ण ज्यांची नावं असतील.
ब साठी पण हां, त्याला अ, हां, अ अ ल ई चालेल आणि ट आणि म चालेल त्यांना.
हां. हां. ओके. राईट. हां.
ओके, तसं तर आता तुम्ही हे ह्याचं इवन चंद्राची रास चालते त्याला, जी कर्क राशीची नाव आहेत ती पण चालतात.
ओके. हां. हं, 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 हं. हं, हं.
तर ते ना आपल्याला, म्हणून मी कुंडली का म्हटली सर, कारण कुंडली is mathematics.
हां. बरोबर.
पीपल लोकांना माहीतच नाही आहे की कुंडली is mathematics. नाही, आम्ही नाही बिलीव्ह करत. अरे चायनामध्ये गेले नाही तर चायना नाही आहे असं आहे का?
हं. हं.
किंवा तुम्हाला चायनीज वाचता येत नाही तर चायनीज ही लँग्वेज नाही आहे का?
हं.
लाईफमध्ये सगळं काही असू शकतं, only that you have not reached there.
बरोबर.
आणि this is also regarding astrology. कोणाकोणाला मी ह्याला पळवाट म्हणते की लोकांना बिलीव्हच नसतं करायचं. This is पळवाट, no, this is there, this is a science.
हं. बरोबर.
And he science तुम्ही तशीच सायंटिफिकली सॉल्व्ह केली ना तरच त्याचं उत्तर मिळतं. जसं कुंडली हे आपलं मॅप आहे आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत.
हां. हं.
ओके, त्याच्यात मध्ये जर कोणाची काय म्हणतात ॲक्सिडेंट आहे, लग्न आहेत, मुलं आहेत, जे पण आहेत, ते तुम्ही ते तुमच्या कर्मावरच डिपेंड होणार.
हं. आजारपण आहे. हं.
जसं तुमच्या कुंडलीत जर लिहिलंय की म्हणजे तो वाचणारा सांगणार की ॲक्सिडेंट डोकं फुटणार, पण तुम्ही तुमच्या कर्माने त्याला सौम्य करू शकता.
हं.
ते डोकं फुटण्याऐवजी तुमचं हात तुटू शकतो.
हं.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की हे नाही होऊ शकत This is a wrong question. So like everyone says it's impossible, ज्याला म्हणतात ना ते शब्द इम्पॉसिबल, पण I am possible त्याचं स्पेलिंग असं आहे. तर एव्हरीथिंग is
म्हणजे जे काही म्हणजे याच्यामुळे कदाचित असं असू शकतं की ज्योतिष आपल्याला थोडंसं आधी समजल्यामुळे आपण त्याच्यासाठी प्रिपेअर होऊ शकतो किंवा मग त्याची जी तीव्रता आहे ही सौम्य सौम्य करू शकतो.
हो, करेक्ट. ती कमी करू शक सौम्य करू शकतो.
एक्झॅक्टली. तर या होत्या नीता पलानी. नीता पलानी या ह्या सगळ्या म्हणजे अंकशास्त्र आहे, ज्योतिष आहे, कुंडली आहे, वास्तू आहे, टॅरो कार्ड आहे, या सगळ्या विषयांवर त्या आपल्या क्लायंट्सना मार्गदर्शन करत असतात आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने क्लायंट्सना कशा पद्धतीने त्यांचा विकास साधता येईल या दृष्टिकोनातून त्या प्रयत्न करत असतात. ठाणे शहरातील वसंत विहार परिसरामध्ये आम्रपाली आर्केडमध्ये त्यांचं कार्यालय आहे. तुम्ही स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि त्यांचा सल्ला घेऊ शकतात. मॅडम, आमच्याकडे आलात, बोललात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.